नमस्कार मित्रांनो, मी आहे रमेश रामटेके आणि RR मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्रात आणि देशामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये एक लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्रात महाविकास आघाडीने जास्तीत जास्त आपले खासदार निवडून आणले आणि ज्या पद्धतीने महायुतीमधील जे खासदाराची संख्या कमी करण्यात महाविकास आघाडीला यश मिळाले आणि आता लगेचच 2-3 महिन्यात विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकामध्ये सर्वच राजकीय पक्ष हे आपली रणनीती आखत आहेत. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी शरद पवारांना एक पत्र लिहिले आणि ते पत्र त्यामध्ये ते पत्र लिहिले आणि 25 जुलैला वंचित बहुजन आघाडीचे नेते जे ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढत आहेत आणि त्याची सुरुवात मुंबईतील चैत्यभूमीपासून सुरू होणार आहे आणि त्यामध्ये प्रकाश आंबेडकरांना असं वाटलं की राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्र पवार त्यांनी ह्या ओबीसी बचाव यात्रेमध्ये सहभागी व्हावे, त्यामुळे त्यांनी त्यांना निमंत्रण पाठवले. परंतु शरद पवार हे हुशार राजकारणी आहेत आणि ते त्या ओबीसी बचाव यात्रेला येतात की नाही येत हे येणाऱ्या काही दिवसात कळेलच. परंतु ज्या पद्धतीने प्रकाश आंबेडकरांनी शरद पवारवर जे निमंत्रण पाठवून एक त्यांना एक जनतेला सांगायचं आहे की तुम्ही ओबीसीच्या बाजूने आहात की ओबीसी आरक्षण वाचवण्याच्या बाजूने आहात की नाही, हा प्रश्न जनतेसमोर मांडण्यासाठी त्यांनी शरद पवारांना निमंत्रण पाठवले असं मला वाटते.
त्यांनी छगन भुजबळांना पण निमंत्रण पाठवलं आहे, जे की ओबीसी समाजाचे नेते आहेत. 25 जुलैला मुंबई चैत्यभूमीमधून ही ओबीसी बचाव यात्रा निघणार आहे आणि त्याच दिवशी पुण्यामध्ये महात्मा फुलेवाडा ह्या येथे भेट देणार आहेत आणि ते पुढे यात्रा मुंबईमधून निघून ते धुळे, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, अहमदनगर, उस्मानाबाद, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जालना आणि त्याचा निरोप समारोप औरंगाबादला होणार आहे. अशा पद्धतीची प्रकाश आंबेडकरांनी ही ओबीसी बचाव यात्रा काढून ओबीसींना आरक्षण वाचवण्यासाठी ही लढाई लढत आहेत आणि शरद पवार, छगन भुजबळ हे यात्रेमध्ये सामील होतात की नाही हे 25 जुलैला नक्कीच कळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि या चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. धन्यवाद.